चला तर मंडळी, आज आपण आहे ना घरगुती गुजराती ढोकळा बनवूया एकदम सोप्या पद्धतीने. आता आपण इथे ना एक दोन वाट्या बेसन पीठ घेऊ. हो का, ह्या वाटीने ना दोन वाट्या बेसन पीठ टाकलं मी याच्यामध्ये. हो का, दोन वाट्या बेसन पीठ टाकले. आता हे याच्यात दोन चमचे साखर टाकू. आता ही थोडीशी हळद टाकली अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ टाकू. हे बघा, एवढं एक चवीनुसार थोडंसं मीठ टाकलंय. आता याच्यात थोडं थोडं पाणी करून आपण कालवून घेऊ. हे आपलं साधं पीठ आहे, आपलं घरी डाळ दळून आणलेलं पीठ आहे. याच्यात गाठी नाही राहिल्या पाहिजे, चांगलं कालवून घ्यायचं असं. थोडं थोडं पाणी घालायचं. यातली साखर आहे ना ही सगळी इगारली पाहिजे. साखर इगरुस्तवर आपण असं कालू कालू घ्यायचं. हे बघा, यातल्या गाठी सगळ्या इरल्या. आता आता याच्यात आपण ना थोडासा विनो टाकू, एक विनोची पुडी टाकू आपण याच्यात. आता ह्या विनोवर थोडंसं पाणी वाटायचं. हां, हे बघा असं हे उतू येतं आणि हे आता हे एकदम असं छान कालवून घ्यायचं परत एकदा. हे बघा असं अशा पद्धतीने हे पीठ कालवून घ्यायचं. आता याला एक आपण दहा मिनटं साईडला ठेवून देऊ, तोपर्यंत इकडं पाणी तापायला ठेवू. ते ना एक दीड तांब्या पाणी ओतू आपण. हा का, अजून एक तांब्या पाणी होतं याच्यात. आता हे पाणी ना चांगलं उकळून देऊ, तोपर्यंत ते हे पीठ आहे ना ह्या भांड्यात आपण टाकून घेऊ. आता ह्या भांड्याला आहे ना आपण तेल लावून घेऊ. हे बघा असं असं हाताने लावून घ्यायचं याला तेल.
म्हणजे हे त्या भांड्याला पीठ चिटकत नाही. हो का, त्या भांड्याला पूर्ण तेल लावून झालंय. आता हे पीठ आहे ना आपण ह्याच्यात वतून घेऊ. आता हे पीठ वतून घेतलं याच्यात, हे असं हलायचं थोडंसं, म्हणजे कुठं असं उलस राहिलं असलं ना तर ते जागच्या जागेवर बसत, म्हणजे आपल्या ढोकळ्याला आहे ना खड्डा पडत नाही. आता हे ही कढई आहे ना, ह्या कढईमध्ये आपण ठेवून देऊ. हे बघा, आता ह्याच्यात अशी ठेवून दिली. आता याच्यावर आपण मोठं झाकण मांडू एक. आता याच्यावर आपण आहे ना हे झाकण मांडून देऊ याच्यावर. आता याला वीस मिनटं उघडायचंच नाही अजिबात. आता आपले वीस मिनटं झाले. आता आपण हे झाकण काढून घेऊ. हे बघा, आता आपण गॅस बंद करू. आता हे भांडं यातलं आपण काढून घेऊ. हो का, आपला Dhokla काढून घेतलाय. आता आपण याला असं कापून घेऊ, असा कापून घेऊ, असा कापून घ्यायचा. आता आपण याचं आहे ना पाणी तयार करू. त्याच्यासाठी मी इथं कढई ठेवली. आता ही कढई आपण थोडी गरम होऊन देऊ. आता आपली कढई तापली. आता याच्यात आपण ना एक पळी तेल घालू. त्याच्यात एक चमचा मोहरी घालू चांगली. हां, आता हिला तडतडून देऊ जरा चांगली वलशी. आपली मोहरी चांगली तडतडली, कढीपत्ता टाकू आता त्याच्यात. त्याच्यात ना ह्या हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या कापून घेतल्या का त्या पण टाकू त्याच्यात.
मिरच्या थोड्याशा आपण भाजून घेऊ. आता आपली मिरची भाजली चांगली. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर घालू आपण. थोडंसं मीठ टाकू, लई नाही टाकायचं कारण खारट होतं मग. आपण पहिलं पण बेसन पिठात मीठ टाकलेलं असतं. आता याच्यात थोडं पाणी ओतू आपण. आता याच्यात एक चमचा साखर घालू. पहिला अर्धा ना हा अर्धा. आणि ह्या पाण्यामध्ये थोडंसं लिंबू पिळू. हम्म. आता खूप छान चव येते याला. आणि याला एक दोन मिनटं उकळून देऊ ह्या पाण्याला चांगलं. आता आपले दोन मिनटं झाले, आता आपण गॅस बारीक करू आणि हे पाणी आहे ना ह्या ढोकळ्यावर ओतून घेऊ. आता असं टाकून घ्यायचं याच्या. इतकी छान चव लागते ना. असं थोडं थोडं ओतून घ्यायचं ह्याच्यावर. बघा किती छान झालाय Dhokla हा, किती भारी झालाय हे का. इतका फुगलाय ना, कशी जाळी बनली याची बघा, किती छान जाळी बनली.